नमस्कार, मी करिश्मा, माय मराठी 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
निवड झाल्यानंतर या ठिकाणी मी प्रथमतः जे कोच मॅनेजर आहे त्यांना सूचना करतो. पुणे लीग संदर्भात सूचना अशी असेल, तुमचा प्रशिक्षक, तुमचा कोच आणि तुमचे सर्व खेळाडू 17, 18 काय असतील, 19, ते कुठल्याही एका कोपऱ्यात बसलेले असतील. ज्यावेळेस त्यांची स्पर्धा नसेल, त्यांचा त्या ठिकाणी सामना नसेल, त्या ठिकाणी ते युनिफॉर्ममध्ये एका कोपऱ्यात कुठेही त्याची जागा त्या ठिकाणी असेल. जो एक 5-10 मुली त्या ठिकाणी बसल्यात, 5-10 मुली या ठिकाणी बसल्यात, तर त्या प्रशिक्षकावरती, त्या मॅनेजरवरती निरीक्षण समिती पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनची आणि संयोजन समितीची आहे. ह्याची सर्वांनी काळजी घ्या. खेळाडू ऐकत नसेल ताबडतोब त्या ठिकाणी आम्हाला सूचना करा, परंतु ते एका शिस्तीत त्या ठिकाणी बसले पाहिजे. त्याचप्रमाणे पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे जे आता जे 3 विभागाचे खेळाडू आहेत, उपस्थिती काही ठिकाणी कमी आहे. कुठल्याही खेळाडूला वाटेल मी संघ असं होणार नाही. त्या ठिकाणी खेळताना एखादा खेळाडू चुकला, मुद्दाम चुकत असेल, प्रशिक्षकाशी अहंकाराने वागत असेल, त्याच वेळेस त्याच ठिकाणी त्याला बाहेर काढलं जाईल. लक्षात ठेवा, खेळाडू पुणे जिल्ह्याकडे खूप आहेत. संघाची, जिल्ह्याची गरज तुम्हाला आहे. तुमची ओळख त्या जिल्ह्यामुळं आहे, कबड्डीमुळं आहे, हे लक्षात ठेवा. 600-700 खेळाडू या ठिकाणी उपलब्ध आहेत. एक वेळेस संघ अपयशी झाला तरी चालेल, परंतु शिस्त खूप महत्त्वाची आहे. मी पुणे जिल्हा जी जी कुमार गटाची चाचणी झाली त्या ठिकाणी शिस्तीचा प्रत्यय त्या ठिकाणी आलेला आहे. किशोर गटालाही त्याच ठिकाणी 9 खेळाडू होते, सांगतो, 2 खेळाडू प्रशिक्षकाला ऐकत नव्हते. एकच मिनिटात त्या प्रशिक्षकाने मला आणि दत्ता नानाला फुलगावला बोलवलं. एका मिनिटात 2 खेळाडू बाहेर आले, फक्त बघितल्यावरती. लक्षात ठेवा, चालणार नाही, त्याची कुठलीही काही केलं जाणार नाही. मुलींनाही सांगतो, कोणाची तुमच्या खेळाडूंची तुम्ही असं कुठल्याच भ्रमात राहू नका की मी आणि जिल्हा असं काही नाही. ज्याची निवड झाली नाही त्याला विचारा काय परिस्थिती आहे. पुणे लीगमध्ये ज्या 500-600 खेळाडू होत्या, ज्याची निवड त्यांचे फोन येतात जवळजवळ चांदेरे साहेबांना, त्या ठिकाणी किरण चांदेरे, समीर चांदेरे यांना, ते खेळाडू त्या त्या ठिकाणी संघांचे खेळाडू रिक्वेस्ट करतात की आमचा खेळाडू या. तीच परिस्थिती पुणे जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस निवड झाली त्या 15 खेळाडू 25 खेळाडूमधून ज्या खेळाडूंची निवड झाली नाही त्यांना विचारा दुःख काय असतं. त्यामुळे इथं आल्यानंतर कुठल्याही भ्रमात राहू नका. शिस्त आम्ही ज्यावेळेस चांदेरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी काम करतोय, 100% शिस्तीला प्राधान्य आणि शिस्तीमुळेच यश आलेलं आहे. कुमार गटामध्ये, किशोर गटामध्ये जे कार्यकारिणींनी साथ दिली आणि त्या ठिकाणी कडक निर्णय घेतले गेले, त्याचमुळे त्या ठिकाणी आम्हाला 100% यश आलेलं आहे. त्यामुळं खेळाडूंनी कुठल्याही, त्याचप्रमाणे एखादा कोच ग्रामीण ज्यावेळेस ठाण्याला मॅचेस झाल्या ताई, बाहेरचा कोच त्या खेळाडूला मार्गदर्शन करीत होता, ते जर झालं तर त्या कोचवरती पण कारवाई आणि आतल्या खेळाडूवरती कारवाई. तुमचा कोच अंतिम कोच तुमचा पुणे जिल्ह्याने दिलेला जो प्रशिक्षक आहे तोच आहे. त्यामुळं ती काळजी घ्या, कुठल्याही ह्याच्यात राहू नका. आपला संघ जिंकला पाहिजे, पुणे जिल्हा जिंकला पाहिजे याची काळजी घ्या. तुम्हाला सांगतो, आता महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनची निवडणूक जवळजवळ 99% पूर्ण झालेली आहे. त्याचा अंतिम निकाल 21 तारखेला येईल. बरेच लोक पुणे जिल्ह्यातले 4-2 संघ, महाराष्ट्रातले 4-10 एक वन मॅन शो आहे भूमिका आहे आणि त्या भूमिकेमुळं जवळजवळ 25 पैकी 21-22 जिल्हे त्यांच्याबरोबर होते. मी आत्ता पाहिलं, 2-3 दिवस महाराष्ट्रात त्या ठिकाणी होतो आणि त्यांनी सांगितलं, ताई अध्यक्ष तुम्ही व्हा. परिस्थिती अशी होती की मी तिथं आणि साहेब नव्हते, साहेब मंत्रालयात होते आणि ते 25 जिल्हे, 21 22 21 जिल्ह्यातले सगळे प्रतिनिधी मला सांगत होते, कळमकर चांदेरे साहेबांना अध्यक्ष व्हायला सांगा. परंतु चांदेरे साहेब, अजितदादा यांचा निर्णय झालेला होता आणि योगायोगाची आणि आनंदाची गोष्ट की त्यांनी जो महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनचा अध्यक्ष दिला तो आपल्या पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष माननीय अतुलदादा बेनके यांचं नाव दिलं. अतिशय कर्तबगार अध्यक्ष आहे, कुठल्याही बाबतीत आमच्या सर्व कार्यकारिणीच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहणारा म्हणजे चांदेरे साहेब आणि बेनके साहेब ही दोन माणसं अशी दिले दादांनी की ते कुठेही पुणे जिल्ह्यामध्ये ताई जवळजवळ आता हे 3 ते 6 9 आणि शिवशाहीचे 2 11 संघ निवडले, थोडं सुद्धा डिस्प्यूट नाही. त्याचं कारण असं आहे की आम्ही काम करताना अजूनही म्हणजे कुठलंही कोणी सांगावं इथं उठून बसलेले की चुकीचं करतोय, खेळाडू चुकीचा निवडला तरच गालबोट लागणार आहे. परंतु सहमतीने सगळ्यांच्या विचाराने जर काय जर जायचं असेल पुढं आणि पारदर्शक कारभार करायचा असेल तर अडचण येत नाही असं माझं मत आहे. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपण काम करतोय.
अडचण अजिबात नाही. सर्वांना इथं हे इतकं आपलं नशीब आहे की इतकं भव्य प्रमाणात मी पाहतोय की सगळ्या गेली 10 वर्ष तरी महाराष्ट्रात फिरतोय, तुम्ही खेळताय, परंतु इतकं दर्जेदार स्टेडियम, इतकं दर्जेदार स्पर्धा आपल्या ठिकाणी होत आहे. पुणे जिल्हा जी लीग होती त्यामुळं पुणे जिल्ह्याचा फायदा होतोय आणि त्याच्यात चांगले चांगले खेळाडू पुढे येतात. मी तुम्हाला परत एकदा सांगतो, चुका करणारे आणि चुका शोधणारे असे दोन व्यक्ती तुमच्या अवतीभोवती असतात. चुका आपण केल्या तर सुधारू, चुका शोधणारे आपल्याबरोबर पाहिजेच, त्याच्याशिवाय आपली प्रगती होणार नाही. त्याच्यामुळं तुमचा खेळ तुमच्या चुका सांगणारे असू द्या, परंतु तुमचा खेळ त्या ठिकाणी दर्जेदार झाला पाहिजे. तुमच्यात एक संघ भावना झाली पाहिजे. पुणे जिल्हा जिंकलाच पाहिजे. आपण या ठिकाणी शिस्तीत राहिलोच पाहिजे. पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशन तुमच्यासाठी ज्यावेळेस खेळाडूंसाठी इतक्या मोठ्या प्रमाणात आज हा लीगचा किंवा कॅम्प घेतोय आपण, सुपर लीग घेतोय, हा खर्च किंवा हे सगळं नियोजन ह्याच्या मागे सगळे पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशन आहे. प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक कार्यकारिणी सदस्य, सभा याच्या पदाधिकारी त्यासाठी झटतोय. दत्तानाना म्हणजे आपल्या पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचा अतिशय आदर्श असं सेक्रेटरी आहे. खूप म्हणजे मला सांगता येणार नाही, परंतु गेल्या 10-15 दिवसाचं त्यांचं काम आहे. खूप म्हणजे घरी अशी एक घटना होती, परंतु ती व्यक्ती त्या ठिकाणी संघ निवडीसाठी सकाळी 9ला आलेली, रात्री 12ला गेलेली आहे. मुलाचं वर्ष श्राद्ध होतं, समजून घ्या, मला हे सांगायचं नव्हतं, परंतु खूप मोठं त्याग करणारा माणूस, कबड्डीप्रती प्रचंड निष्ठा असणारा माणूस. आणि अशी माणसं ज्यावेळेस चांदेरे साहेबांनी निवडले त्यावेळेस तुम्हाला सांगतो.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.